सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज श्रावण महिन्यातील गुरुवार आहे. जस्ट श्रावण महिना स्टार्ट झाला होता आणि त्या गुरुवारी त्रिशिकाच्या नावाने इथे जेवण दिले होतं. तर जसं शूट मला करता आलं आहे तसं मी शूट केलेलं आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. नक्कीच एन्जॉय करा हा व्हिडिओ. जे जे अबीर, जे जे कर, जे जे करा सर. ईशा, जे जे करते, खाली उतरते, उतरते खाली. बसते ते, बसते बसते. मग काय? ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कोटी ब्रह्मांड नायक राज विराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. थांब ना. गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय चंदनाची ओटी हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरा. देव जय देव दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. वकोदर पीतांबर पंगर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
मेले पवन ज्ञान काही निरूपत तुम्ही आलिंगनानंद सूचन हवे ओवाळी नयन. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिः करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, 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 जय जय स्वामी समर्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक दत्तात्रयाचे श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज.
काय नाही ये इकडे. तर श्रावण महिना सुरुवात झाली होती आणि गुरुवारी छान स्वामी समर्थ मंदिरामध्ये, या मंदिरामध्ये दर गुरुवारी तसं असं जेवण वगैरे महाप्रसाद असतो. तर ह्यावेळेस मग म्हणलं आम्ही त्रिशिकाच्या नावाने मग अन्नदान करायचं म्हणून ठरवलं होतं आणि मग त्रिशिकाच्या नावाने तिथे मग जेवण वगैरे दिलं होतं. आणि सकाळी त्रिशिका कसं राहत नाही, अक्षरशः खूप रडते. तर मग सकाळी फक्त ह्यांनी एकटेच गेले होते, थोडंसं पूजा वगैरे मग ह्यांनी एकट्यानेच गेलेले आणि अभिषेक वगैरे केलेला. आणि त्यानंतर मग दुपारचं जेवण होतं तेव्हा मग आम्ही सगळेजणं गेलेलो. छान असा कार्यक्रम पार पडला आणि मग त्यानंतर मग घरासाठी वापस निघालेलो. तर घराकडे जातानाचं थोडंसं तुमच्यासाठी मग शूट केलेलं. तर जास्त व्हॉइस ओव्हर काय केलेला नाही आहे, जेवढं काही शूट करता आलं तेवढं मी शूट केलेलं आहे आणि तुमच्यासोबत म्हटलं शेअर करावंच लागेल. कारण की बऱ्याच जणांचं असं असतं की म्हणतात की ताई तुम्हाला जसं शूट होईल तसं तुम्ही शूट करत जा, एडिट करायचं नसेल तर नका करू, जसे जमेल तसे व्हिडिओज क्रिएट करा आणि आमच्यासोबत शेअर करत जा. तर हा व्हिडिओ ना नेमका श्रावण महिना स्टार्ट झाला होता ते त्या गुरुवारचा आहे, तर आत्ता मी एडिट केलेला आहे आणि ह्या गुरुवारी तुमच्यासाठी मी शेअर करत आहे. I hope तुम्हाला आवडेलच. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज मी नक्की नेहमीच अपलोड करत असते. तर श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये जास्त फरक नसतो, त्यामुळे श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी, हेच मला ह्यातून सांगायचं आहे. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. हसत राहा, स्वतःची काळजी घ्या. खूप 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 धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.